मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सुंदर आंबा बागेसंदर्भात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी तुम्हाला आमच्या ह्या konkanighar चॅनलवर सहजरित्या पाहता येतील. तसेच मित्रांनो, आज आपण ह्या सुंदर अशा आंबा बागेसंदर्भात ह्या एपिसोडला सुरुवात करूया. आजची आपली ही aambabaag मुख्य रत्नागिरी कोल्हापूर हायवेपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजेच नॅशनल समृद्धी महामार्गापासून फक्त दीड किलोमीटर अंतरावरती आजची आपली ही सुंदर बाग पूर्ण पावणे चार एकरची असून आणि पूर्ण सपाटच्या सपाट मैदान असलेली ही जमीन आहे. पूर्ण मातीचा असलेला प्लॉट, ज्यामध्ये साठ प्लस हापूस मोठी कलमे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तसेच यामध्ये पन्नास काजूचीही लागवड मालकांनी या प्लॉटमध्ये केलेली आहे. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी तुम्ही पाहिला तर पूर्णच्या पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली आजची आपली प्रॉपर्टी आहे, जिथे आपल्या मालकांनी या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शनही स्वतःच्या खर्चाने उपलब्ध करून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये हा लाईटचा खांब हा बसवलेला आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये एक पाण्यासाठी विहीरही या ठिकाणी बनवून ठेवलेली आहे, ज्याला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला पूर्णच्या पूर्ण कंपाऊंड वॉल इथं पक्क कंपाऊंड या ठिकाणी मालकाने बनवून ठेवला आहे आणि हा प्लॉट रिसेल असल्यामुळे या ठिकाणी टायटल क्लिअर असलेला म्हणजेच वर्ग एक असलेला प्लॉट आहे आणि तो मोजणी करून ठेवलेला, पूर्वी मोजणी केलेला हा प्लॉट आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जागा ही टायटल क्लिअर मिळणार आहे. तसेच डांबरी रोडला टच असलेली ही प्रॉपर्टी, ज्याला फ्रंटेज किमान शंभर ते सव्वाशे मीटर या ठिकाणी जास्त मिळून जातो. मित्रांनो, तुम्ही जर एक सुंदर फार्म हाऊस बांधण्यासाठी पूर्ण सपाट आणि मातीचा प्लॉट बघत असाल आणि तोही पूर्ण वाडी वस्तीमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर हा प्लॉट तुमच्यासाठी नक्की आहे. यामध्ये तुम्ही आपलं सुंदर असं फार्म हाऊस किंवा konkanighar या ठिकाणी बांधून या ठिकाणी या कोकणाचा आस्वाद उचलू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्ही पाहिलात तर फक्त नाही फक्त दीड किलोमीटरवर आपल्या इथे तुम्हाला रत्नागिरी कोल्हापूर नागपूर नॅशनल हायवे मिळून जातो, म्हणजे समृद्धी महामार्ग मिळून जातो. आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी हाकेची बाजारपेठ म्हणजे पंचक्रोशीची बाजारपेठ ही फक्त साडेतीन किलोमीटरवरती आहे, जिथे तुम्हाला मेडिकल सुविधा, वैद्यकीय सुविधा असतील, इंग्लिश मीडियम असेल किंवा किराणा माल असेल, मच्छी मार्केट असेल, या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच ज्या आपणाला रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी फक्त तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावरती मिळून जाणार आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही रिक्षा किंवा एस टीनेही आपल्या प्लॉटपर्यंत येऊ शकता.
मित्रांनो, तुम्ही जर आजची ही समोरची बाग पाहिलात तर पूर्णच्या पूर्ण मोहरलेली बाग आहे. या ठिकाणी या हापूस आंब्यांनाही फळं धारणा चालू झालेली आहे, म्हणजेच भरपूर उत्पन्न असलेली ही बाग समोर तुम्ही आता पूर्णच्या पूर्ण मोहर या ठिकाणी आपल्या ह्या बागेत आला आहे आणि ह्या बागेचं एक चांगलं तुम्हाला उत्पन्न या ठिकाणी मिळून जाणार आहे. तसेच काजूचंही उत्पन्न या ठिकाणी चालू आहे. आपल्या प्लॉटमध्ये एक पूर्वी गोठा होता, ज्याची घरपट्टी किंवा तुम्हाला जर उद्या बांधकाम करायचं असेल तर त्या भागाचा तुम्ही वापर करू शकता. मालकाने सांगितलं आहे की तो भाग हा एन ए स्वरूपाचा हा आपला भाग आहे, म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला सहा गुंठे हा एन एचा भाग या ठिकाणी मिळणार आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात तर तुम्हाला कनेक्टिव्हिटीही जवळ आहे, म्हणजे जर तुम्ही कोल्हापूर या भागातून येत असाल तर कोल्हापूर आपल्या प्लॉटपासून फक्त नव्वद किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच जर तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुणे तुम्हाला हे अडीचशे किलोमीटरच्या आतमध्ये पाहायला मिळते, तर मुंबई हे तीनशे किलोमीटरच्या ते सव्वा तीनशे किलोमीटरमध्ये तुम्हाला हा आपला प्लॉट मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या बागेतल्या हापूस आंब्यांच्या वयाचा विचार केला तर ती हापूस ही कलमे पंधरा ते वीस या वयोगटातील ही आपली हापूस कलमे आहेत. म्हणजेच ह्या ठिकाणी ही भरपूर उत्पन्न देणारी तशीच तरुण वयोगटातली ही कलमे आहेत, कारण हापूस आंब्याचं हे लाईफ हे मातीच्या प्लॉटमध्ये हे पन्नास ते साठ वर्ष हे जा त्याच्यापेक्षाही जास्त असतं, त्याच्यामुळे तुम्हाला ही बाग लाँग टर्मसाठीही उपयोगी येणार आहे. तसेच काजूची लागवड जर पाहिला तर काजूची हे वयही आठ ते दहा वर्षाच्या आसपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये थोडाफार बांबू लागवडही केलेली आहे, म्हणजेच कॉर्नरला कुठेतरी एक बांबू लागवड ही मालकाने करून ठेवली आहे. आपल्या प्लॉटला लागून ह्या ठिकाणी पूर्ण वाडी वस्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच पूर्ण वाडी वस्तीमध्ये जर तुम्हाला एक फार्म हाऊस बांधायचा असेल किंवा एक सेकंड होम बांधायचा असेल तर हा तुम्हाला उत्तम पर्याय या ठिकाणी मिळून जाणार आहे. आजची आपली ही प्रॉपर्टी जर तुम्ही त्याची प्राईजचा विचार करत असाल तर आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी टोटल किंमत ही पंचावन्न लाख रुपये सांगितली आहे. या ठिकाणी तुम्ही जर हायवेचा विचार केला तर ह्या ठिकाणी हायवेला या ठिकाणी जर गुंठ्याचे अडीच ते तीन लाख रुपये या ठिकाणी रेट हे मोजले जातात. त्या हिशोबाने हा आपला प्लॉट फक्त हायवेवरून दीड किलोमीटर अंतरावरती असल्यामुळे या प्लॉटची हे व्हॅल्यू हे या ठिकाणी जास्त आहे. तर मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असल्यास ती नक्की लाईक करा आणि आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन आणि सुंदर प्रॉपर्टी आमच्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या पाहता येतील. तसेच पुन्हा एकदा सांगतो की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा सुंदर आणि नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी आमच्या या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला आवडतील अशा प्रॉपर्टी आम्ही घेऊन येत असतो, तर त्या तुम्ही मिस करू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन फ्रेश प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी, तीही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजे konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.